हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी अवसरी या गावात आले. तर माझ्या बहिणीच्या इथे पूजेचा कार्यक्रम आहे, तर त्यासाठी मी आलेली आहे छत्रपती संभाजीनगरवरून. तर ही आहे आमची प्रणाली आणि इकडे तन्वी आहे ना, आणि ही आहे तन्वी. तर ह्या बहिणीच्या मुली आहेत. तर आम्ही काय काय करणार आहे आज पूजेला, काय काय सेलिब्रेशन करणार आहे, संध्याकाळपर्यंतचा सगळा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर घरी काय काय चाललंय हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला जाऊयात तिकडे.
तर फ्रेंड्स, मी आता चाललेली आहे बाहेर मिसळपाव खायला, कारण की घरी नाश्ता वगैरे रेडी नसल्यामुळे आम्ही गावात आलेलो आहे. इकडे मिसळपाव एकदम भारी तर्रीवाला मिसळपाव आम्ही इथे खाणार आहे, फुल धमाल करतोय आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे घरी. तर इथे पहा,
या मिसळपाव खायला.
हा, या सगळे मिसळपाव खायला. आता आम्ही मिसळपाव खातोय. कसं आहे तनू? तर आमची गँग गेली होती आता मिसळपाव खायला. तर आम्ही गावामध्ये जाऊन मस्त मिसळपाव खाऊन आलोय. तर मस्त होती एकदम मिसळपाव, है ना, एकदम भारी होती मिसळपाव.
एकदम मस्त.
आणि गावापासून अगदी पाच मिनिटं लागतात वॉकिंग डिस्टन्सनी. तर आम्ही आलेलो आहोत आता मिसळपाव खाऊन आणि आता चाललोय घरी. तर चला घरी काय काय तयारी चालली ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. Let's go. आमच्याकडे दिसते का नाही सांग पहिले, ह्या कशा दिसतात ते सांग.
हो हो, चांगले दिसत. या या.
तर चला आम्ही आता पोट भरून मस्त मिसळपाव खाऊन आलोय आणि आता चाललोय आम्ही घरी. आणि घराच्या जवळ आलोय, गावामधून आम्ही चालत आलोय, बाकी मेंबर्स गाडीवर आले. तर चला आता आम्ही दाखवतो घर आमचं कसं एकदम मस्त आहे ते.
हे माझी रांगोळी पण घ्या.
फुलांची रांगोळी काढली नाही काढली. जा होम टूर देऊन ये.
तर फ्रेंड्स, मी शिंदे परिवाराचं घर कसं आहे हे तुमच्याबरोबर आता शेअर करणार आहे.
प्रथमेश हाय.
तर दोन दिवसापासून इथे सगळी पूजेची वगैरे तयारी चालू आहे. होम हवन परवा दिवशीपासूनच सुरू झालेला आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी केली सगळी तयारी आणि आता मी तुम्हाला दाखवते घर. तर तो आपण पाहिला हॉल आणि हा आहे बेडरूम. तर बेडरूमचं काही काम बाकी आहे, पण एकदम सुंदर असं आहे. तर ह्या आहेत पम्माताईच्या सासूबाई, हाय. आणि ह्या आहेत तिच्या नणंदबाई. अगदी मस्त असा स्वभाव आहे त्यांचा, खूप मजा केली आम्ही सगळ्यांनी. तर चला जाऊयात आता किचनमध्ये.
तर इथे नैवेद्याची तयारी चालू आहे. तर पुरणपोळी जवळजवळ झाल्याच जमाय.
आणि सगळे मेंबर्स करतायत पुरणपोळी. तर नैवेद्य करणं चालू आहे. किती वाजता उठले सकाळी?
पाच वाजता.
पाच वाजता. ओके. ही माझी बहीण आहे आणि ह्या तिच्या जाऊबाई आहेत, हात करा. आणि ह्या सुद्धा त्यांच्या चुलत जावा आहेत. इकडे बघा ना. हम्म, तर त्या सुद्धा मदतीसाठी आलेल्या आहेत. तर गावाला खूप छान असं वातावरण असतं की सगळे हेल्पला येतात, मदतीला येतात. आपल्या शहरात तसं नसतं, पण गावाला खूप मस्त भारी वाटतंय. आणि बाहेर गाय वगैरे पण आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता मी बाकी घर पण तुमच्याबरोबर शेअर करते.
फ्रेंड्स, आता मी तुम्हाला दाखवते हा दुसरा बेडरूम. तर टोटल खाली दोन बेडरूम, हॉल आणि किचन आहे. आता आपण जाऊयात वरती. ह्या स्टेअर्सला खूप लाईट्स वगैरे आहेत, त्या रात्री दिसतील. तर इथे आम्ही रात्री झोपलेलो होतो. हा वरचा तिसरा बेडरूम आणि आणखीन एक वरती बेडरूम आहे. म्हणजे टोटल खाली चार आणि ह्या दोन, सहा रूमचं हे घर आहे. दोन टॉयलेट बाथरूम असं मस्त खूप छान. आणि गावच्या ठिकाणी असं घर खूप मस्त वाटतं. आणि हा पहा नजारा एकदम मस्त, सगळीकडे हिरवळ आणि निरभ्र आकाश, भारी वाटतंय मला. वा.
तर फ्रेंड्स, मी छत्रपती संभाजीनगरवरून रात्रीच आलेली आहे, ट्रॅव्हल्सनी आलेली आहे. एकदम छान मस्त आमचा प्रवास पण झाला आणि रात्री खूप थकलो होतो, आराम वगैरे केला आणि सकाळी भूक लागली होती, घरात नैवेद्याची तयारी चालू होती, त्यामुळे स्पेशली काही नाश्ता ब्रेकफास्ट बनवला नव्हता. तर मग आम्ही मस्त हॉटेलमध्ये जाऊन मिसळपाव खाऊन आलो, जेवढ्या ज्यांना ज्यांना उपवास वगैरे नव्हता ते, आणि घरी वडापाव वगैरे पार्सल आणला. तर चला आता जाऊयात खाली, काय काय चाललंय ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
आता इथे सुरू झालेली आहे पूजेची तयारी. गुरुजीसुद्धा आलेले आहेत आणि आजीसुद्धा आता रेडी होत आहेत. इकडे पमाताईच्या जावा त्यांना हेल्प करतायत आणि इथे चालला आहे पमाताईचा मेकअप. तर मी आजची ब्युटिशियन आहे इथे मेकअप करण्यासाठी.
गोड दिसती मावशी बघ. इथं नेल पेंट काढते.
तर पूजेची तयारी झाली आता.
काय करते तू?
वाजलं एकाच हाताला का दोन्ही हाताला लावायचं?
झाला का मेकअप?
तिकडे बघ. कशी दिसते मावशी?
छान दिसते.
कशी दिसते प्रथम रिअल इन रिअल दिसते ना?
खरंच छान दिसते. हो.
स्माइल स्माइल एकदम खुश.
जरा काय मीच असं स्टॅच्यू हा जरा.
बसा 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 बसा.
पमाताई मला वाटतं पहिल्यांदा एवढी तयार झाली असेल आणि मी खूप आवडीने तिला तयार केलं आहे. मला खूप छान वाटतं आहे आणि खूप कष्टाने हे सगळं उभारलेलं आहे त्यांच्या परिवाराने. खूप भारी वाटतं आहे. आणि आता पूजा गुरुजी सांगायला सुरुवात करणार आहेत.
विष्णवे नमः. त्रिविक्रमाय नमः. श्रीकृष्णाय नमः. परमे परमात्मा देवता देवी गायत्री नमयामि नमः.
सकाळपासून खूप लोक पूजेसाठी येत आहेत आणि अजूनही चालूच आहे कंटिन्युअसली. आणि आता पूजा झालेली आहे. आजचा पूर्ण दिवस असा होता की वास्तुशांती पूजा आणि त्यानंतर संध्याकाळी आहे जागरण गोंधळ. तर आता पूजा कंप्लीट झालेली आहे, आता करायची आहे आरती. तर आपण सगळे आता आरती करूया.
संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी सर्वे पूर्वी प्रेम कृपायाति सर्वांगी सुंदर सिंधुराशी. ज्ञानीनो ब्राह्मणा वन्दे नमस्कारां कल्याणि कायेन रूपादिजे आनंद.
लाल
सत्यनारायण भगवान की जय. भगवान की जय.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, संतोषरावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी.
वा वा.
भाजीत भाजीत येते ती,
हळू हळू हळू.
भाजीत भाजीत येते ती प्रमिला माझ्या पेटीची.
क्या?
आता करपुरीवाला आता काय करत नाही, काय काय झालं का तशीच खायची आता.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, अनिल रावांचे नाव घेते आज प्रमिला ताईच्या सत्यनारायणा पुढे.
वा वा.
गाठण तर सोड. अ, झालं.
कसली भाजी? ग्रेव्हीच आहे का हे? हे पण दाखव. ओके, छोले.
अशा प्रकारे तिकडे स्वयंपाक चालू आहे आणि इकडे चाललेला आहे सुवासिनी जेवण. तर पुरणाचा स्वयंपाक केलेला आहे आणि आम्ही सुवासिनी आता इथे जेवण करतोय. तर खूप छान सगळं झालेलं आहे, पूजाही छान झाली. आता सुवासिनी भोजनसुद्धा झालेलं आहे. इकडे प्रमिला ताईचा मुलगा आहे हा ऋषिकेश, तो सगळ्यांना इथे आरती देतोय. आणि आता काही वेळाने चालू होणार आहे बाहेर जागरण गोंधळ. तर जागरण गोंधळ खूप रात्री नसतं इकडे, संध्याकाळच्या वेळातच चालू होतं. तर इथे वाघे वगैरे आलेत आणि जागरणाची तयारीसुद्धा इथे झालेली आहे.
बोला सदानंदाचा मार्तंड भैरवता
फ्रेंड्स, हा दिवटीला तेल घालणारा दिवट्या म्हणतात याला, तर त्याला रंगवायचं काम चाललंय. तर पहा.
ड्युटीची आबरू काढ, आबरू काढ.
तुम्ही मला बसायला बघत होते, आता कळलं मला.
फोटो काढल्यावर परत दोन गाडी लोणी.
उद्या पेपरला छापून येईल. छापून आपण यांना पाहिलं का?
का हरवलेत का?
या या वर्षी वाजवायचं आपल्याला, उद्याच्या उद्याच्या जागरण पूजा तृष्णा ड्युटीला बसवायचं आहे.
वा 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 वा. दोनाचे चार हात करायचे काय? होतील होतील. वा, आताशी ड्युटी सोड. तेल तेल तेल
तेल घाला, तेल घाला.
आताशी ड्युटी सोडली ड्युट्याला
ड्युट्याला दोन पाय धरायचं.
आणि चरण वंदन करायचे.
वा वा.
कारण का एक सूर्यनारायणच्या डोळ्याला
का हो, तुमचं नाव सांगा ना. आशा पुढे
शिंदे.
आशाबाई शिंदे. हो, मावशीने सुद्धा अखंड एकशे एक दिले.
एक एक
तिथं सांगणं कोणाला आहे?
कुणाला आहे?
बसलेल्या आई बायांना सुद्धा आहे.
काय
बाहेर नुसतं तोंड वाचून नका बघू. वयात नाही आले मी.
वयात नाही आली.
नितीनसाठी फर्स्ट क्लास नाव घेते, सगळी लोक खुश होणार.
घे घे, फर्स्ट क्लास घे.
घेऊ का लगेच? आता लगेच घेऊ का?
नको नको, उद्या सकाळी घे.
मग काय उद्या सकाळी काय तुझ्या पिक्चर आहे का?
आणि मग गेले कोण?
आता लगेच घेते. लाल मणी तोडले, काळे मणी जोडले.
लाल मणी फोडले, काळे मणी खाल्ले.
ए बावळाट म्हणजे लाल मणी तोडले, काळे मणी जोडले.
लाल मणी तोडले, काळे मणी तोडले.
नितीन रावांसाठी पहिले सात आठ जण सोडले. हा, नाद नाही करायचा आपला. हा.
इकडे जागरण गोंधळ चालू असतानाच आतमध्ये इथे जेवणाचं सुद्धा आता सुरू झालेलं आहे. जे पाहुणे दूर जाणार आहेत त्यांच्यासाठी आतमध्ये जेवण चालू केलेलं आहे आणि आता बाहेरसुद्धा थोडी जागा करून इकडे सुद्धा जेवण करणार आहेत.
नाती आहेत, नाती. वा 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 वा. आय आजी आजोबा पाहत होते वाट. त्या संग येऊ द्या.
हाय तनू. तर चला मस्त जागरण गोंधळाचा प्रोग्राम रंगात आलेला आहे आणि सगळ्यांच्या आतमध्ये जेवण वगैरे चालू आहे. काही इकडे पहा फोटो सेशन चालू आहे. तर हा माझ्या आत्याचा मुलगा आहे, मोठ्या आत्यांचा. आणि इथे पमाताईच्या जाऊ म्हणजे आशाताईंचा सगळा माहेरचा परिवार इथे यांचं फोटो सेशन चाललं आहे. हाय ऋषिकेश.
तर मस्त एकदम भारी वाटतंय. तर आशाताईंचं एकदम ओढाताड चाललेली इथे, त्यांची मुलगी तिला ओढतीये आणि ते तिचे मोठे भाई आहेत. तर सगळ्यांना फोटोसाठी बोलवत आहेत. तर आत्याच्या मुलाचा इथे सत्कार चाललेला आहे, एकदम भारी. सगळ्यांचं टोपी टॉवेल घालून सत्कार वगैरे केला. सगळ्यांना रिटर्न गिफ्टसुद्धा दिलेले आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा आहे त्यांचा गोठा. तर गाईबरोबर पहा कशी मजा करतात.
हे मारील बिली ना एखादी गेली शेंग.
तिला शिंग तिकडे हिला शिंग नाही.
जाऊ दे. हा चालू आहे आता, चालू झालं. लाव प्रिशा हात लवकर. हो हो लाव.
झालं का?
हे घे तू, सॉरी मी जाते. नीट घे ना, असं हलवून घे थोडं त्यांना. फोटो क्लिक कर.
हे का नाही, ह्या देवाचा वरचा अवतार शंकराचा.
शंकरा शंकराचा अवतार सोडला. त्रिशूळपणी आणि मल्लिकार्जुन दोन दैत्यमध्ये ह्या
संगीता मावशी तिकडून ना उलट आली.
भगवंताला अवतार शंकराचा सोळावा अवतार लागला आणि अवतार खंडोबाचा धारण केला. जेजुरीगडावर खंडेरायाने माणसाचं भांडण झालं. तिन्ही गावाची लढत झाली आणि तिन्ही गाव देव माणसात निघली आणि देव त्या वनवासाला निघून चालले. निघून चालले. देव वनवासाला जात असताना माणसं सोडून जाऊ नका. मल्हारी माझा महाराजा.
या किल्ल्यावर भैरव जीवनच्या मल्हारी माझ्या महाराष्ट्राची
या देवाचा जेजुरी गड महान, मल्हारी माझ्या महाराष्ट्राची शान. या देवाचा जेजुरी गड महान, मल्हारी माझ्या महाराष्ट्राची.
खैऱ्याची पाहू आणि जेजुरी धावू.
हा मला पण म्हणून या ठिकाणी आता वारकरी मंडळीचा
पुढे सर प्रिशा, पुढे सडक सर पुढे. अंगावर नको सांडून देऊ प्रिशा. हा स्वाहा आहे ना प्रिशा? इकडे बघ प्रिशा. हम्म.
तर इथे वारा आलेला आहे ह्या ताईंच्या अंगामध्ये देवीचं आणि त्या दादांच्या सुद्धा अंगामध्ये वारा आलेला आहे. हे सगळे देवाला जागृत केलं जातं आणि त्यांची काय मागणी हे सगळं यातून आपल्याला माहिती होतं. तर खूप छान एक्सपिरियन्स आहे.
बाई केली ग सईबाई,
बाळू कशा बाई गेली बाई केली ग केली बाई केली ग.
आंबाचा गोड त्याच्या केल्या फोडी, फोडीची काय गत सीता माझी बागेत, तिच्या डोक्यावर सात समुद्राचं पाणी, राजारावाचं नाव घेते गोड अमृतवाणी.
खाली हळद आहे,
सुनिचारितो नरहरी
माग घे पामा परत.
पर्यंत जा
गुती
त्रेंदी हे
वामन परशुराम तिसरा
श्रीराम सी.
पती.
तर या इथे देवाचं लग्न लागायचं काम चाललेलं आहे. इथे माझी सगळ्यात छोटी काकी, दुसरी काकी आणि हे काका वगैरे गावचे सगळे आलेले आहेत एकत्र. तर सगळ्यात छोटी काकी मुंबईवरून आलेली आहे आणि लग्नाला अक्षदा टाकल्या आल्या आल्या अगदी मुहूर्तावर वेळेवर आलेत ते. तर उरलेले पाडेकर फॅमिली सगळी आता आलेली आहे. पुढे तुम्हाला व्हिडिओत पाहायला भेटणार आहे.
जमा करा आपलं नाव आपलं गाव सांगा आहे जमा करा. तुम्हाला देऊ का?
दाजी.
जाऊ द्या जवळून, मी व्हिडिओ काढते, थांब जरा. नाही ना
हसा नीट हसा सगळे. चला चल.
तर या ठिकाणी माझी सगळ्यात छोटी काकी आहे, ती हळदी कुंकू लावून गिफ्ट वगैरे देते माझ्या बहिणीला. तर सगळ्या पाहुण्यांचं एकदम लगबग चाललेली आहे, कोणी प्रत्येकाचं वेगवेगळं काम मागे चालू आहे. त्याच्या मागेच माझी बहीणसुद्धा आहे सरला, तर तिला मी दीदी म्हणते. तर ही आहे माझी गावची काकी, तिचं नाव आहे विमल. तर तिला आम्ही बाईच म्हणतो, कारण की लहानपणापासून तीच सवय लागली होती. आणि दीदी इथे हळदी कुंकू लावते, तिला गिफ्ट देते बहिणीला माझ्या. आणि आता विमलबाईसुद्धा इथे हळदी कुंकू लावणार आहे पमाला. आणि तिच्या मागेच आहे अनिता, म्हणजेच माझी काकी आहे ती, तीसुद्धा गावचीच काकी आहे माझी. तर गावाहून आणि मुंबईहून सगळे माझे काका काकू सगळे आलेले आहेत. पुण्याचे काका मात्र दुपारीच येऊन गेले.
हो हो दाखवते मी, दाखवते. का बरं? चालेल, बाय दाजी, बाय प्रिशा, बाय. तर फ्रेंड्स, वास्तुशांती पूजा जागरण गोंधळ प्रोग्राम खूप छान झाला आणि भरपूर गेस्ट आहेत. तुम्ही तुम्हाला मी आत्ताच दाखवलं. तर आता हा व्लॉग मी इथेच थांबवते. खूप मस्त छान प्रोग्राम झालेला आहे. तुम्हाला आमचा हा आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगचे नोटिफिकेशन मिळत राहतील. Thank you, bye bye.
समोर बघा इकडे, तसेच थांबा.
बाय.
आत्ती बाय कर ना आत्ती. अरे आत्ती युट्यूबला ना रे तू.
चलो, शिंदेच्या घरांवरून निरोप घेतलाय.